आता आपण जाऊया अळंबी काढायला, चला दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघूया आपण, ते दोघं तिघं तिकडे गेले होते, त्यांना तिकडे दिसलेच वाटतं. तर बघूया आपण पुढे जाऊन. गाईज बघूया आपण जातो तिकडं, त्यांना कुठे दिसली आहेत. ही आपली गँग सगळी जाते बघायला आहेत का तिथं. बघू त्यांना दिसली आहेत, आहेत का बघूया आपण. तर काय इथं आतमध्ये आहेत, बघूया आपण आहेत का.
आधी मागा ती एकच कळी दिसली, नंतरला दाखव.
अजून आली नाहीत वरती. हे बघा काढताय, एक भेटलेलं आपल्याला. पण दाखव रे.
त्याच्या इथली दाखवलं.
हे बघा मस्त कळी आहे अळंबी.
नावा नावा
अजून काढतोय, बघूया आपण किती काय भेटतं आपल्याला.
काय करतो बंधू? पिशवी कोणाकडे आहे?
तर आपली गँग आली होती इकडे तिघं तिघ जण, वाटत नव्हता भेटतील असं त्यांना, तर त्यांना इकडे भेटलेले आहेत. अजून बघू आपण कुठं आहेत काय.
आपल्याला भरपूर
अजून आपल्याला भरपूर फिरायचं आहे.
युट्यूबला टाकू का?
तर आपल्याला भेटलेले आहेत, काढतायत, किती आहेत काय माहीत नाही. हे बघा एकदम छोटे छोटे आहेत.
तोपर्यंत आपण त्या बघूया. इकडे इकडे इकडे.
त्याच्या तावाची त्याच्यात टाकला.
काय
तावत नाही.
काय टाकलाय?
हे घे.
हे बघा एकदम छोटे छोटे आहेत, काढला नाहीत.
म्हणजे गेलं.
अडचण भरपूर आहे. साफ करतो अजून ते, अजून नाही जात मध्ये.
वेगवेगळे होते. आणि आमच्या एक्सपर्ट अळंबी काढणारा म्हणजे आदित्य.
हा बघा.
हा बघा, बघू शकता आपण. हा बघा, एकदम एक्सपर्ट आहे काढणारा.
चला, झाड दाखवतो तुम्हाला.
तर आमची एडे चाळे करणारे गेलेत पुढं. चला बघूया कुठं गेले.
आम्ही दोघं जण आता पाठी राहिलो आहे.
आम्ही दोघं जण मागे राहिलोय, मी आणि चैतन्य. आमच्यासोबत होणारा धनपे पण गेलाय पुढं. तर आदित्य शोधतो आहे, बघूया आदित्याला भेटले ते पुढं.
चला कांदा.
आम्ही वाट चुकलो होतो मागं, कुठं गेलं आम्हाला पण माहीत नाही. आम्ही शोधतोय त्यांना, आमका काय वाटा बी माहीत नाही तिकडच्या. आदित्याला माहिती आहे. आम्ही मशरूम शोधता आहे आणि ती अळंबी शोधताय. तर दाखवतो तुम्हाला, दिसली तर नक्की दाखवणार. ते सर्व हे झाडीत घुसले आहेत इकडं, बघूया त्यांना भेटले आहेत काय. हे बघा झाडीत आहेत इकडं आतमध्ये.
त्या झाडीत वाटतंय.
काय तिथं आहेत वाटतं आतमध्ये. आदित्य गेलाय, बघूया. हे बघा दोन आहेत इथं, मस्त की काळे आहेत एकदम ताज्या टवटवीत. त्याला आमच्याकडे अंडी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आधी ते काढतोय, दोनच आहेत. कसे काढतात बघा, एकदम जमिनीत आतमध्ये. इकडे पण दोन आहेत, आपण बघू शकता. हे बघा, हे बघा इथे पण आहेत.
कोणतरी येऊन गेला गेलाय त्या.
आपण आमच्याकडे याला अंडी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
इथे बघ एक आहे, हा. उद्या येते तिथला वाटतं आतला.
हे बघा काढला नाही त्यांना, दाखव आधी.
उद्या मजबूत येतील हा इथं. भरपूर येतील.
हे बघा एकदम टवटवीत आहेत मस्त.
पायाजवळ बघ.
हे बघा पाणी पित आहेत सगळे, पाणी ओलं आहेत वाटतं, पाणी प्यायला थांबले आहेत. <laughs> तन्मय कुर्ल्या सोडतो वाटतं, कुर्ल्या बघू कुर्ल्या आहेत काय, दगडी परततात. आदित्य म्हणतात चला आपण आलोय कायसाठी ते बघूया. तर काय फिरून फिरून सर्व भुकावले होते आणि दमले पण होते. तर फरसाण आणलेलं होतं, हे बघा खातात अंडे हावऱ्यासारखं.
आणि कांदा आहे, दाखवतो मी तुम्हाला.
फरसाण आणि कांदा आहे बघा, दाखवतो. हे बघा कसं खातात बघा हावऱ्यासारखं.
हे बघा,
हे बघा फरसाण आणि कांदा.
आधी खायला या तुम्ही पण.
फिरून फिरून दमले होते, आता इथे फरसाण मस्त की खातायत हावऱ्यासारखं.
पडला ना तो सगळ्या. मी माझं केलं. बंद कर.
आम्ही चालत चालत खूप लांब आलो आहे. हे बघा इथून तर खालचा नजारा एकदम बाप दिसतोय. हे बघा खारेपाटण मधून हॉटेल आहे. आमचा गावचा निनादीचं मंदिर. इथं ही शाळा आहे आमची इथं समोर. ही बघा, ही बघा शाळा इथं आमची, मराठी शाळा गावची. नदीला पाणी पण खूप आहे बघा. चालत चालत खूप लांब आला आहे, पाय पण आज दुखायला लागलेत ना. बघा सगळीजण कुठे कुठे जाते पण आम्हाला माहीत नाही. तर आम्हाला तुमचा आजचा तुमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद, बाय बाय.